मंचर नगरपंचायत निवडणूक मतदान प्रक्रियेला अवघे सात दिवस शिल्लक आहेत. उमेदवार मतदारांच्या गाठीभेटी घेत आहेत. अ, मंचरमधल्या लोकांना काय वाटतं, अ, त्यांना कोण लोक येऊन भेटली होती, अ, त्यांच्या मनातील नगराध्यक्षपदाचा उमेदवार कसा असावा याबाबत आपण मतदारांशी चर्चा करत आहोत. ही चर्चा करत असताना आपण मुळवाडी रोड या ठिकाणी एका चहाच्या दुकानात आले आहोत. अ, या ठिकाणी काही अ, या ठिकाणी मतदार बसलेले आहेत. आपण त्यांची चर्चा करूया आणि त्यांच्या मनातील जो नगराध्यक्षपदाचा उमेदवार आहे तो कसा असला पाहिजे त्यावर आपण त्यांच्या चर्चा करूया. तर नमस्कार, तुमचं नाव सांगा.
माझं नाव निशांत चंद्रकांत शेवाळे.
राहायला कुठे आहेत तुम्ही?
राहिला पिंपळगाव पाटा.
पिंपळगाव फाट्यावरती. प्रभाग क्रमांक बरं.
अ, सात.
तुम्ही मला एक सांगा का तुम्हाला आता निवडणुकीमध्ये अनेक उमेदवार येऊन भेटले असतील नगराध्यक्ष पदाचे प्रामुख्याने, त्यापैकी त्या सगळ्या उमेदवारापैकी कोण कोण येऊन मिळा मिळालं तुम्हाला?
अ, दत्ता गाजळेंची मिसेस भेटली.
हां का, बरं बरं. अजून कोण मिळालं भेटलं तुम्हाला?
अजून कोण आलं नाही, म्हणजे प्रभागातले आलेत भेटायला नाही का.
हां, नगरसेवक पदाचे.
हा.
पण आता हे सगळं झालं, त्याच्यामध्ये बरेचसे उमेदवार आता रिंगणात आहेत. तुम्हाला या सगळ्यांपैकी योग्य उमेदवार कोण वाटतो जो खरंच त्या पदाच्या कॅपेबल आहे असा?
अ, तसं भाऊ दत्ताभाऊंची मिसेस वाटते नाही का योग्य.
योग्य.
त्यांनी आधी पण काम केलेलं आहे कोरोना काळामध्ये, त्याच्यामुळे दत्ताभाऊंची मिसेस.
त्यांचं का- काय काय काम केलं त्यांच्याबद्दल तर थोडं सांगा.
तर सांगायला तर कोरोना काळामध्ये भरपूर त्यांनी लोकांना मदत केली नाही का, म्हणजे कॉट मिळण्यासाठी काही काहींना बेड भेटत नव्हते, बेड भेटले त्या करोना काळामध्ये.
हं. हं. हं.
बाकीचे पण भरपूर कामं आहेत म्हणजे नाही का त्यांची.
अ, लोकांशी थेट जनसंपर्क आहे, बरोबर. या सगळ्या कारणाने तो अ, त्यांची जी बायको आहे, अ, पत्नी, ती योग्य उमेदवार वाटते तुम्हाला. ठीक आहे, आपल्यासोबत अजूनही काही अ, मतदार आहेत. अ, दादा नमस्कार, नाव सांगा तुम्ही.
नमस्कार, माझं नाव मिथुन पांचाळ, प्रभाग क्रमांक सोळामध्ये मी राहतो. आणि खरं तर आता सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस नगरपंचायतची निवडणूक चालू आहे आणि सर्वत्र रणधुमाळी आहे, सर्वजण प्रचारामध्ये व्यस्त आहेत. खऱ्या अर्थाने मला जर बोलायचं जर झालं तर आज मंचरमध्ये एक विकास आपल्याला कसा होणार किंवा स्मार्ट सिटी मंचर कशी होणार यासाठी हा संपूर्ण रणधुमाळी चालू आहे. परंतु माझं मत हे विकासासाठी राहणार आहे. नेहमीच आपण जो जो आपल्या स्वप्नातील म्हणतो, आपलं स्वप्न हे जसं असतं ना त्याच टाईपमध्ये आपल्याला मंचर पाहायचं आहे. त्यामुळे तुम्ही जो सक्षम उमेदवार असेल त्यालाच प्रत्येकाने निवडून दिलं पाहिजे, हे माझं जाहीरपणे आव्हान आहे.
तुमच्या नजरेतला सक्षम उमेदवार कोणता नगराध्यक्ष पदासाठी?
तसे नगराध्यक्षाचे उमेदवार जवळपास सहा उमेदवार आत्ता रेसमध्ये आहेत, त्यामध्ये दोन ते तीन अपक्ष आहेत आणि पक्षाचे तीन उमेदवार आहेत, बरोबर. जर तसं पाहिलं तर सगळेच सक्षम आहेत, बरोबर. परंतु सक्षम असणं आणि राजकारण समाजकारण हा संपूर्ण पार्ट वेगळा आहे. तर राजकारण ज्याच्या मागे आहे, समजा दत्ताभाऊंचा जर पाहिलं, विचार जर केला तर कोरोना काळामध्ये त्यांचं जर योगदान पाहिलं तर जवळपास चारशे माहिती त्यांनी केल्या. बेड असतील, रेमडेसिवीर असेल, म्हणजे प्रत्येक काळामध्ये त्यांनी को- कोल्हापूर या ठिकाणी जर झालेली जीवितहानी असेल, महामारी असेल, तेव्हा पण दत्ताभाऊ होते. आज मंचरवर जेवढी जेवढी संकटं आली तेवढ्या संकटावर दत्ताभाऊंनी मात केला आहे, म्हणून त्यांना आपण संकटमोचक म्हणून संबोधतो. म्हणून मला तर वाटते की दत्ताभाऊंची मिसेस राजश्री ताई दत्ताभाऊ गांजाळे ह्या सक्षम उमेदवार नक्कीच असतील. कारण की त्यांच्या मागे जर समजा पाहिलं तर कोरोनाच्या काळामध्ये दत्ताभाऊ एक जीवाशी लढत होते, परंतु दा वहिनींनी कधी विचार केला नाही की माझे पती काही होईल किंवा या अशा गोष्टींना त्यांनी कधीच त्यांना नकार कळवला नाही आणि ते म्हणले त्यांनी जे केलं त्याच्या मागे ते खंबीरपणे उभे राहिले, म्हणून मला असं वाटते. आणि ते वेल एज्युकेटेड आहेत, सुशिक्षित आहेत, मेडिकल क्षेत्रामध्ये काम करणारे आहेत, रोज मार्केटमध्ये फिरणारे आहेत. दादांच्या काळामध्ये त्यांनी भरपूर म्हणजे प्रचार भूमिकेमध्ये त्यांनी सक्षमपणे काम केले. आज जर पाहिलं त्या प्रत्येक उमेदवारांचा त्यांना चांगला पाठबळ आहे असं मी नक्कीच म्हणेल.
अ, नक्कीच अ, लवकर सगळ्यांना अवेलेबल होणारा माणूस म्हणजे दत्ता गांजाळे आणि त्याचबरोबर जे असणारा जनसंपर्क हा नक्कीच अ, त्यांच्या पत्नी राजेश्वराई गांजाळे यांना त्या पदापर्यंत पोहोचू शकतो. अजूनही काही आपल्यासोबत मतदार आहेत. तुमचं नाव सांगा.
जयेश भालेराव.
अ, काय वाटतं सध्या तुम्हाला कोण कोण येऊन भेटलं, काय परिस्थिती आहे?
येऊन तर सगळेच भेटतात आहे, पण मंचरच्या विकासासाठी तसेच मंचरमध्ये कोरोना काळात झालं, परत महाड, कोल्हापूर, सांगली ज्या ठिकाणी मदत कार्यासाठी गेले ते आपले दत्ताभाऊ. परत कोरोना काळामध्ये कमसे कम साडेतीनशे मै मैतींना अग्निडाग दिला दत्ताभाऊंनी. त्यामुळे त्यांची कामं पाहता आम्हाला सगळ्यांना वाटतं का दत्ताभाऊंची मिसेस राजश्रीताई ह्या नगराध्यक्ष व्हाव्या.
अ, दत्ताभाऊ, ठीक आहे, आता तुमच्या तुम्ही युवक आहात, तुमच्या वयाचे अनेक मतदार आहेत, अ, त्यांना सांगत असताना काय सांगाल का बाबा उमेदवार कसा असला पाहिजे आणि दत्ताभाऊ योग्य उमेदवार कसा तुमच्या माहितीनुसार ते सांगा.
ज्यावेळेस दत्ताभाऊ गांजाळे हे मंचरचे सरपंच होते त्यावेळेस मंचरमध्ये जो त्यांनी विकास केला आहे, समजा छत्रपती शिवाजी महाराज चौकातली वेश असेल, कैचीवरचं ते मंचरचं आपल्या मंचरचं हे असेल, म्हणजे बरे स्टॅच्यू असेल, बऱ्यापैकी दत्ताभाऊंनी मंचरमध्ये विकास केला आहे आणि तो सर्वांनी पाहिलाच आहे. आणि कधी पण रात्री अपरात्री कोणालाही गरज असली तर दत्ताभाऊ एका मिनिटात उपलब्ध असतात. त्यामुळं सर्वांनी दत्ताभाऊंसाठी हे करावं.
ठीक, अ, आपण दत्ताभाऊंसाठी आपण त्यांची अ, जी काही पत्नी आहे राजश्री गांजाळे यांना मतदान करू, पण ते आल्यानंतर कामं करतील का किंवा ज्या पद्धतीने दत्ताभाऊंचा अनुभव आहे किंवा त्यांनी काम केलं त्यांच्या पावलापाऊल ठेवून काम करतील असा विश्वास मतदारांना आहे का?
शंभर टक्के शंभर टक्के दत्ताभाऊंच्या मिसेस जसं दत्ताभाऊंनी मंचरमध्ये विकास कामे केली तशा राजश्रीताई पण मंचरमध्ये विकास कामे करतील.
नक्कीच अ, हे जे मतदार आहेत हे आपल्याला आता मुळेवाडी रोड मध अ, या ठिकाणी असणाऱ्या हॉटेल दुर्गा या ठिकाणी भेटले होते. या सर्वांच्या सांगण्यानुसार दत्ता गांजाळे यांची पत्नी राजश्री गांजाळे हे सध्या तरी ह्या मतदारांच्या पसंतीत उतरलेले आहेत. अमोल जाधव, Pune superfast, Manchar.